घोणस साप हा भारतातील सर्वात धोकादायक सापांपैकी एक आहे. आज आपण घोणस सापाची आश्चर्यकारक तेरा वैशिष्ट्ये जाणून घेणार आहोत. भारतातील प्रमुख चार विषारी सापांपैकी एक. घोणस साप हा भारतातील प्रमुख चार अत्यंत विषारी आणि प्राणघातक सापांपैकी एक आहे. घोणस, मन्यार, नाग आणि फुरसे हे भारतातील प्रमुख चार विषारी साप आहेत. यांच्यामुळे भारतात दरवर्षी शेहेचाळीस हजार ते साठ हजार लोकांचा मृत्यू होतो आणि यामध्ये घोणसमुळे सर्वाधिक मृत्यू होतात. शरीराची वैशिष्ट्यपूर्ण रचना. घोणस सापाचा पाठीचा भाग बदामी, तपकिरी किंवा पिवळ्या रंगाचा असतो व त्यावर ठिपक्यांची साखळीसारखी नक्षी असते. पोटाचा भाग पांढरा, पिवळसर किंवा गुलाबी रंगाचा असतो. शरीरावरील खवले खरबरीत असतात. या सापाचे डोके चपटे व त्रिकोणी असते. नाक बोथट असून नाकपुड्या मोठ्या असतात. डोक्यावर व्ही किंवा एक्स आकाराची खूण असते. या सापाची लांबी सुमारे चार ते साडेपाच फुटांपर्यंत असून तो शरीराने जाड असतो व हा साप पालापाचोळ्यात सहजासहजी दिसत नाही. रात्रीचा शिकारी. घोणस साप प्रामुख्याने निशाचर आहे. तो शक्यतो रात्रीच्या वेळी अन्नाच्या शोधात बाहेर पडतो. उंदीर हे त्याचे आवडते खाद्य आहे. हा साप उंदीर, बेडूक, विंचू, खेकडे, पाली, सरडे, कोष्टी, गोम व इतर छोट्या मोठ्या कीटकांना खातो. थंड हवामानात हा साप दिवसा अधिक सक्रिय असतो. अधिवास. घोणस साप खुल्या, गवताळ, झुडपे असलेल्या भागात, जंगलात, वनक्षेत्रात आणि शेतात आढळतो. उंदीर हे त्याचे आवडते खाद्य असल्यामुळे घोणस अनेकदा मानवी वस्तीत आणि शेतात आढळतात, विशेषतः ऊसाच्या क्षेत्रात. सर्वात मोठे विषदंत. भारतीय सापांमध्ये घोणस सापाचे दात सर्वात लांब असतात. हे दात लवचिक असून तोंड बंद असताना टाळूला दुमडलेले असतात व चावा घेताना बाहेर येतात. दात लांब असल्यामुळे ते कपड्यांमधूनही सहज दंश करू शकतात. अतिशय चिडखोर आणि वेगवान हल्ला. धोक्यामध्ये इतर अनेक साप शक्यतो पळून जाण्याचा प्रयत्न करतात, पण घोणस साप खूप चिडखोर असतो. तो पळून न जाता प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा या सापाला धोका जाणवतो तेव्हा तो शरीराची एस आकाराची वेटोळी घालतो. शरीराचा एक तृतीयांश भाग वर उचलतो आणि जोरात फुतकारतो. तसेच तो अतिशय वेगाने झडप घालतो. मोठ्या आकाराचे घोणस इतक्या ताकदीने हल्ला करतात की त्यावेळी त्यांचे शरीर जमिनीपासून वर उचलले जाऊ शकते. अत्यंत विषारी साप. घोणस सापाचे विष अत्यंत प्राणघातक असते. सामान्यतः मानवासाठी चाळीस ते सत्तर मिलीग्रॅम विष प्राणघातक ठरू शकते, जे एका चाव्यामध्ये पुरेसे ठरते. घोणस साप चावल्यास त्या भागातून खूप रक्तस्राव होतो व अत्यंत वेदना होतात. या वेदना दोन आठवडे ते चार आठवडे राहू शकतात. चावलेल्या भागात फोड व सूज येते. ती जागा काळी किंवा निळी पडते. ऊती नष्ट होतात. अवयव देखील निकामी होऊ शकतो. घोणसचे विष हेमोटॉक्सिक असते, जे थेट रक्तावर परिणाम करते. रक्ताच्या गुठळ्या होतात व अंतर्गत रक्तस्राव होतो. हिरड्यातून, नाकातून व लघवीतून रक्त येते. चेहरा सुजतो, मळमळ आणि उलट्या होतात. रक्तदाब कमी होतो. हृदयाचे ठोके कमी होतात. पंचवीस ते तीस टक्के प्रकरणांमध्ये किडनी देखील निकामी होते. योग्य वेळी उपचार न मिळाल्यास घोणसचे विष जीवघेणे ठरते. चावण्याची पद्धत. घोणस साप कधी पटकन चावून सोडतो तर कधी काही सेकंदापर्यंत शिकार किंवा शत्रूला घट्ट पकडून ठेवतो. जन्मतः विषारी. घोणस सापाची पिल्ले जन्माला आल्यापासूनच अत्यंत विषारी असतात व शिकारीसाठी सज्ज असतात. प्रेशर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज. घोणस सापाचा सर्वात मोठा वेगळेपणा म्हणजे त्याचा हिसिंग आवाज. जेव्हा या सापाला धोका जाणवतो तेव्हा तो फुफ्फुसातील हवा जोरात बाहेर सोडतो, ज्यामुळे प्रेशर कुकरच्या शिट्टीसारखा मोठा आवाज येतो. थेट पिल्लांना जन्म. अनेक साप प्रामुख्याने अंडी घालतात, पण मादी घोणस पोटामध्ये अंडी उबवते व त्यातून पिल्ले बाहेर आल्यानंतर शरीरातून बाहेर काढते. घोणस एकावेळी वीस ते चाळीस पिल्लांना जन्म देऊ शकते. एकावेळी पंच्याहत्तर पिल्लांना जन्म दिल्याचीही नोंद आहे. घोणसचा प्रजनन दर इतर सापांच्या तुलनेत जास्त आहे. अजगरासारखा भास. अंगावरील नक्षीमुळे अनेकदा लोक घोणसला अजगराचे पिल्लू समजण्याची चूक करतात, जी जीवघेणी ठरू शकते. विषाचा वैद्यकीय उपयोग. घोणस सापाच्या विषाचे अनेक वैद्यकीय उपयोग आहेत, जसे रक्ताच्या गुठळ्यांची तपासणी, सर्पदंशविरोधी लस निर्मिती आणि विविध औषधांची निर्मिती. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.